आमचे स्नेही, मितभाषी, सोजवळ, सर्वांशी हसतमुख असणारं व्यक्तिमत्व, त्यासोबतच मातोश्री स्कूल बस सेवेचे अध्यक्ष, युवा नेते माननीय प्रमोद एकनाथरावजी भोसले सर, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शिवमय शुभेच्छा. राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, रयतेचे राजे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय, युवकांचं प्रेरणास्थान छत्रपती क्षात्रवीर शंभूराजे यांचे विचार सदैव मनात रुजवत प्रमोद भोसले सरांनी आपल्या गावापासून ते नांदेड शहरापर्यंत येऊन उच्च शिक्षण प्राप्त केलं. प्रमोद भोसले सर म्हणजे निखळ मैत्रीचा झरा असणारं व्यक्तिमत्व अशी त्यांची ख्याती असल्याचं त्यांचे मित्र बोलून दाखवतात. त्यामुळं म्हणावंसं वाटतं, दोस्ती दुनियेचा राजा माणूस. मराठा आरक्षणाच्या अनेक आंदोलनात, मोर्चात हिरिरीनं सहभाग असेल, गावातील भजन कीर्तन सप्ताह मधील स्वयंसेवक म्हणून सहभाग, रक्तदानाचं राष्ट्रीय कार्य अशा अनेकविध कार्यात स्वतः झोकून देत आपल्या कार्याचा वेलू उंचावलेला आहे. स्कूल बस ही शैक्षणिक सेवा आहे. या माध्यमातून विविध संस्था, विद्यार्थी तसंच पालक यांचाही समतोल त्यांनी आपल्या कार्यातून, कृतीमधून दाखवून दिला आहे. प्रमोद भोसले सर, आपल्या कार्याचा शिखर दिवसेंदिवस असाच वाढत जावो, याच सदिच्छा शुभेच्छा आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं. आपण समाजाप्रती जी माया, प्रेम, वात्सल्य, करुणा, जिव्हाळा लावतात, तसा आपला वेलू वाढत जावो, याच सदिच्छा शुभेच्छा आजच्या या दिनांक 27 सप्टेंबर रोजीच्या आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं. शुभेच्छुक Shivam Bar and Restaurant, Osmannagar Road, Babulgaon Pati, Nanded. Anand Mobile Shoppe, Main Road, CIDCO, Nanded. Ekvrutta News Channel परिवार, नांदेड, तसंच प्रमोद भोसले सर मित्र परिवार, नांदेड.